आजचा स्नॅक्स हा लहान मुलांचा फेवरेट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा हा प्रोटीनने भरलेला आहे, कारण हा बनतो सोया चंक्सपासून. आणि त्याचसोबत रोजसारखं माझ्या काही टिप्स अँड ट्रिक्स सह ज्यामुळे तुमचे nuggets पण अगदी कॅफेमधल्या नगेट्ससारखे टेस्टी होतील आणि हे nuggets ना मऊ पडतील ना सॉगी होतील आणि तुम्ही त्याला फ्रीजमध्ये स्टोअर करून पण ठेवू शकता, जसे की बाजारात फ्रोझन nuggets मिळतात ना तसे. म्हणजे जेव्हा मुलांची डिमांड येईल बस फ्रीज खोलला, nuggets फ्राय केले आणि मुलांना दिले. नमस्कार, Nanda's kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा इथे सोयाबीन भिजवण्यासाठी गरम पाणी करून घेतले. आता ह्यामध्ये एक मोठी वाटी भरून ह्या गरम पाण्यात सोक होण्यासाठी एक पंधरा ते वीस मिनटं सोयाबीन भिजवून ठेवूया. त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून साईडला ठेवायचे. मिठाच्या गरम पाण्यात सोयाबीन भिजवून ठेवल्याने त्यातील जो उग्रवास असतो तो निघून जातो. वीस मिनटं झालेले आहेत. सोयाबीन बघू शकता चांगले गरम पाण्यामध्ये भिजलेले आहेत. आता ह्याला आपण गरम पाण्यातून काढून घेऊया आणि त्याच पातेल्यामध्ये थंड पाणी टाकून सोयाबीन पिळून घ्यायचे. सोयाबीनमधले सगळे पाणी दाबून पिळून काढायचे. आता ह्या सोयाबीनला आपण एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यात टाकून घेऊया. आता त्याचबरोबर आपण सात ते आठ लसूण पाकळ्या, अद्रक थोडंसं जास्तच घ्यायचं, त्याने चव खूप छान लागते. सात ते आठ हिरवी मिरची, तिखटानुसार हिरवी मिरची कमी जास्त ठेवायची. वेगवेगळं कापत किंवा वाटत बसण्यापेक्षा ह्या सोयाबीनमध्येच टाकून जाडसर वाटून घ्यायचं. तर पहा, सोयाबीन हे आपले जाडसर वाटून झालेले आहेत. एका मोठ्या वाटीत काढून घेऊया. सोयाबीन मिक्सरला वाटताना त्याला बारीक वाटून घ्यायचं नाही. आता ह्यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा चिली फ्लेक्स, त्याने nuggets ची टेस्ट खूप छान लागते. अर्धा चमचा मीठ, मीठ आपल्या चवीनुसार कमी जास्त टाकायचं आहे. वरून भरपूर सारी कोथिंबीर, तीन चमचे भरून कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर टाकल्याने nuggetsला क्रिस्पीपणा खूप छान येतो. nuggetsमध्ये आतून सॉफ्टनेसपणा आणण्यासाठी ह्यामध्ये बटाटे टाकणार आहोत. इथे मी चार मीडियम साईजचे बटाटे शिजवून घेतले होते. जेवढे आपण सोयाबीन घेतले तेवढेच बटाटेही घ्यायचे, म्हणजे दोन्हीचं बॅलन्स समान ठेवायचं. ह्यामुळे nuggets आपले वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे तयार होतात. आता ह्या हाताने छान मिक्स करून घ्यायचं. सगळं हे मिश्रण एकजीव झालं पाहिजे अशा पद्धतीने मळून घ्यायचं. तर पहा, मस्त असं हे मिश्रण छान मिक्स करून झालेलं आहे. बाइंडिंग बघू शकता, अगदी सहज nuggets तयार होतील असं झालेलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊया. इथे मी एका वाटीत तीन चमचे कॉर्नफ्लॉवर, तीन चमचेच मैदा, पाव चमचा मीठ, आणि पाव चमचाच काळी मिरी पावडर. आता हे मिक्स करून ह्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून ह्याचं पातळ पातळ म्हणजे एकदमही पातळ करायचं नाही, थोडंसं लाईट पातळ लेअर होईल असं ठेवायचं. तर हे पहा आपलं बॅटर हे तयार झालंय, बाजूला ठेवून देऊया. आता इथे मी मक्याचं पॉपकॉर्न घेतलेत, ह्यामुळे nuggets आपले एकदम के एफ सी स्टाईल वरून क्रिस्पी होतील आणि दिसायलाही एकदम के एफ सी स्टाईल दिसतील. के एफ सीमध्ये सुद्धा ह्याचाच वापर केला जातो. ह्याचा आता आपण चुरा करून घेणार आहोत, अगदी सहज होतात. जर असं करायला आवडत नसेल तर मिक्सरलाही थोडंसं जाडसर वाटून घेऊ शकता. तर पहा मस्त ह्याचा चुराही करून झालेला आहे. इथे गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होते तोपर्यंत आपण nuggets बनवायला घेऊया. तर इथे पहा थोडासा गोळा घ्यायचा, त्याला तुम्ही गोल किंवा थोडासा लांब किंवा त्याला असा हाताने मुटका तयार करून त्याला असा हातावरती चपटं करून घेऊ शकता आणि त्यामध्ये चीज क्यूब्स ठेवायचे आणि बंद करून घ्यायचे. ह्याला तुम्ही अंडा आकाराचा शेपही देऊ शकता. तर इथे पहा मी ह्याला अंडा आकाराचा शेप देऊन त्याला थोडासा चौकोनी शेप देणार आहे. आता हे nuggets बनवताना तुम्ही लहान मोठ्या आकाराचेही बनवू शकता, जसं तुम्हाला आवडेल त्यानुसार ठेवायचे. आता ह्याचप्रमाणे मी दुसरंही करून दाखवते. आपण के एफ सी स्टाईल बनवतोय म्हटल्यावर थोडा तरी शेप छान दिसला पाहिजे आणि आलाही पाहिजे, कारण ते दिसायलाही तसे दिसले तरच मुलंही आवडीने बघूनच खातील. तर पहा अशाच पद्धतीने बाकीचे सर्व nuggets मी पहिल्यांदा करून ठेवणार आहे आणि नंतर मग तळणार आहे, कारण ह्यामुळे आपल्याला तळायलाही सोपं जाईल आणि पटकनही तयार होतील. तरी ते पहा सर्व nuggets आपले करून झालेत, बघू शकता. nuggets ला प्रॉपर शेप देण्याचा प्रयत्न केलाय. आता तेलही गरम झालंय. आता पहिल्यांदा आपण एक nuggets तयार करून घेऊ. हे जे आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं बॅटर बनवून ठेवलं होतं त्यामध्ये बुडवून नंतर मग ह्या मक्याच्या पॉपकॉर्नमध्ये टाकून सगळीकडे हा चुरा त्याला लावून घ्यायचा आहे आणि मगच तेलामध्ये सोडायचं आहे. पहिल्यांदा मी तुम्हाला एक तळून दाखवते, कारण तेल चांगलं गरम झालेलं आहे. तेलात टाकल्यानंतर न बघू शकता किती मस्त हा nuggets दिसत आहे आणि छान तळूनही झालेला आहे. आता बाकीचेही तुम्हाला मी अशाच पद्धतीने तळून दाखवते. सेम प्रोसेस करायची. पहा असं फटाफट तेलामध्ये एक एक सोडून द्यायचं, जेवढे तेलात बसतायत तेवढेच सोडायचे. हे nuggets तळताना मात्र मोठ्या गॅसवरतीच तळायचे आहेत. जर मीडियम लो गॅसवरती तळाल तर ते फुटले जातात. जास्त वेळ तेलात राहिल्याने nuggets च्या आतील चीज बाहेर निघलं जातं.
त्यामुळे तळताना मात्र तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मगच हे nuggets तळून घ्यायचे. तर पहा, मस्त nuggets तळून झालेले आहेत, काढून घेऊयात. अजून एक तुम्हाला सोपी पद्धत सांगते. तर हे पहा, असे nuggets तुम्ही अगोदर असे तयार करून ठेवू शकता आणि मग नंतर एकदमही तळून घेऊ शकता. असेच nuggets तुम्ही तयार करून एका डब्यात भरून फ्रीझरलाही ठेवू शकता आणि ज्यावेळेस मुलं मागतील त्यावेळेस गरमागरम तळून मुलांना किंवा घरच्यांनाही खाऊ घालू शकता. भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससोबत हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. अगदी के एफ सी स्टाईल हे soyabean cheese nuggets बनवून तयार झालेले आहेत. वरून दिसायला जेवढे सुंदर दिसत आहेत तेवढेच आतूनही टेस्टी झालेले आहेत. तुम्हालाही मी ह्याचा आवाज दाखवते आणि तोडूनही दाखवते. एकदम परफेक्ट आपला सोया cheese nuggets झालेले आहेत. तुम्ही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.